घटना आहे चांदवड पेठ इगतपुरीची. पवारवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अंमली पदार्थ व गुटख्याची अवैध वाहतूक व विक्री करणाऱ्यावर छापे टाकून संबंधित माल जप्त करण्यात आला. बुधवारी दिनांक 14 स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना लेडी हट्टी परिसरात एका व्यक्ती अवैधरित्या अंमली पदार्थ विक्री करत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने छापा टाकून राहुल बाळू पवार 24, राहणार लेडी हट्टी याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून 60,480 रुपये किमतीचा गांजा जप्त केला. पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत चिगडी ते भानवड रस्त्यावर एक मारुती सुझुकी इको कारवर MH 15 HG 0671 गाडीबरोबर छापा टाकून मालक पांडुरंग राघव बागुल वय 38, राहणार मोरवडा दिंडोरी याला ताब्यात घेतले. वाहनाची झडती घेतली असता 2,04,904 रुपये विक्रीत किमतीचा विमल गुटखा व V1 नावाचा अवैध गुटखा जप्त करण्यात आला. तो 6,04,904 रुपयाचा माल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पेठ पोलीस ठाण्यात बागुल विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इगतपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गांजा विक्री करणाऱ्या मुजम्मिल कादर सय्यद वय 35, राहणार बडा बांगला रोड इगतपुरी यांच्याकडून 15,000 इगत रुपये किमतीचा गांजा आणि मोबाईल जप्त करण्यात आला व रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
SPEED NEWS BHARAT.